मुंबई उच्च न्यायालय. मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत संभाजीनगर खंडपीठामध्ये एक मोठी भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे. नमस्कार, मी मनीषा. आपण एक नवीन व्हिडिओमध्ये भेटत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, संभाजीनगर खंडपीठामध्ये क्लरिकल पदाच्या तब्बल पाच हजार दोनशे तेवीस पदाची जाहिरात येणाऱ्या काही काळामध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर या जाहिरातीसाठी मुंबई उच्च न्यायालयाने मान्यता देण्यात आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती प्रक्रिया खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जे विद्यार्थी सरळ सेवेचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी ही एक जबरदस्त संधी निर्माण झाली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता ही पदवी प्लस टायपिंग म्हणजेच मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी, त्याचसोबत M S C I T compulsory आहे. परीक्षा पद्धती ही म्हणजेच नुकताच आपला जो मुंबई उच्च न्यायालयाचा क्लॅरिकलचा पेपर झाला आहे त्याचप्रमाणे पेपर असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच नव्वद मार्कची लेखी, त्यानंतर स्किल टेस्ट आणि त्यानंतर इंटरव्ह्यू आणि फायनल सिलेक्शन लिस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक खूप मोठी संधी आहे. येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होऊन भरती प्रक्रिया पण एक फास्टमध्ये राबवली जाणार आहे. तर जे विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र ठरू शकतात, म्हणजेच ज्यांची टायपिंग झालेली आहे त्या विद्यार्थ्यांनी या दृष्टीने अभ्यासाची तयारी ठेवणे खूप गरजेचं आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.